जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे हे आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. मतदारसंघामधल्या विकास कामांना निधी मिळत नसल्यानं दिलीप लांडे आक्रमक झाल्याची माहिती आहे. कामकाजाचे कागद फाडून त्यांनी निषेध व्यक्त केलाय. निधी फक्त कागदावरच आहे असं म्हणत आमदार लांडे यांनी सगळे कागद फाडून टाकले. आमदार दिलीप मामा लांडे यांनी आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवरती निषेध करत त्या ठिकाणी बहिष्कार व्यक्त केलेला आहे. आमदार दिलीप लांडे हे बैठकीतून बाहेर निघालेले आहेत.
माझ्या विभागातील संरक्षण भिंत डोंगर कोसळला, डोंगर कोसळला, लोकांच्या घरावरती दगडी पडल्या, 3 लोकांना लागलं, शासकीय लोकांना त्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं, एकही अधिकारी आजपर्यंत आला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते तुम्ही जे आहे ना नियोजन, त्याचा मी जाहीर निषेध करत आहे. असा निधी फक्त कागदावरती ठेवून माझ्या विभागातील कामं होणार नसतील तर या प्रशासनाला मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद. पालकमंत्री महोदय, माझ्या विभागातील संरक्षण भिंत डोंगर कोसळला, डोंगर कोसळला, लोकांच्या घरावरती दगडी पडल्या, 3 लोकांना लागलं, शासकीय लोकांना त्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं, एकही अधिकारी.
आणि या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत सत्यम सिंग आपले प्रतिनिधी आहेत. सत्यम, नेमकं काय घडलंय?
नक्कीच अमोल, आज जिल्हा नियोजन समितीचं आहे तर BKC इथलं MCA मैदानामध्ये आहे तर आयोजन करण्यात आला होता. या समितीच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये वेगवेगळ्या पश्चिम उपनगरातल्या पूर्व उपनगरातले आमदार होते. मात्र दिलीप मामा लांडे हे देखील या बैठकीमध्ये आले होते. परिसरातली त्यांच्या विधानसभा मतदारसंघात कामासाठी फंड निधी दिला नसल्यामुळे आहे तर ते जे निधीचं पेपर बनवून आणलं होतं, जे त्यांच्या कामकाजाचा पेपर होता, ते देखील या ठिकाणी आपला विषय मांडताना दिलीप मामा लांडे आक्रमक झाले आणि त्यांनी थेट आहे ते ज्या पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या समोर खडेबोल सुनवत जे नियोजन समितीसाठी पेपर आणले होते ते त्यांच्या समोर पाडून टाकले आणि जिल्हा नियोजन समितीचं या बैठकीवर आज बहिष्कार घालून दिलीप मामा लांडे बाहेर निघाले. अमोल.
सत्यम, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि दिलीप लांडे यांच्यासोबत आता आमदार नवाब मलिक यांनी सुद्धा बैठकीतून वॉकआउट केलेला आहे. आमदार लांडे.